श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला स्वामी सेवेतील अत्यंत आगला वेगळा स्वामी अस्तित्वाची जाणीव करून देणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा सगळं काही संपल्यासारखे वाटते, जेव्हा आपले आयुष्य पूर्णपणे हरून बसते, नेमकी तेव्हाच स्वामी कसे आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्या आयुष्याचे मार्ग कसे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे सफाळामध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ किशोरी पंडित या ताईंचा. आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने मी माझ्या अनुभवाला सुरुवात करते. खरं तर अगदी आत्ताच काही वर्षांपूर्वी मी स्वामी सेवेत आली आणि माझं संपूर्ण आयुष्य हे बदलून गेलं. माझं माहेर हे उमरेठ आणि सासर हे सफाळे. लग्नानंतर जेव्हा मी माझ्या सासरी आली तेव्हा माझ्या सासरी वातावरण हे अत्यंत घाण होतं. ताई म्हणतात, सासरी आल्यानंतर जसं नवीन नवरीसोबत वागलं जातं तसं माझ्यासोबत कुणीच वागलं नाही. माझी एक नणंद जी सतत मला टोमणे मारायची, माझी सासू जी मला भयंकर त्रास द्यायची, माझे पती माझे लाड करायचे, माझ्यावर प्रेम करायचे आणि त्यांच्या प्रेमाखातर मी तिथे होते. बराचसा छळ केला जायचा, बऱ्याच वेळा मला उपाशी ठेवलं जायचं, अशा बऱ्याच गोष्टी माझ्यासोबत व्हायच्या.
मात्र ते म्हणतात ना की लग्न झालं की सगळं संपतं, काहीही बदलत नाही, आपल्या मुलींना सगळं काही सहन करावं लागतं. अगदी तसंच काही. मी माझी परिस्थिती कुणाला सांगू शकत नव्हती, कुणाकडे व्यक्त करू शकत नव्हती. मात्र माझा त्रास काही केल्या कमी होत नव्हता. रोज सहन करून करून आता असह्य होत होतं. मात्र माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. लग्नाला सात वर्ष उलटून गेली, मात्र तरीही मला बाळ नव्हतं. असंख्य डॉक्टर केले, असंख्य भगत केले, बाबा बुवा सगळ्याच ठिकाणी फिरलो. डॉक्टर म्हणायचे रिपोर्ट नॉर्मल आहेत, कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. मात्र तरीही आई होण्याचं सुख मला लाभत नव्हतं. मग त्याच्यानंतर शेजारी पाजारी आणि नात्यातल्याच काही लोकांनी सांगितलं की तुझी सासूबाई जी आहे ती अत्यंत भयानक आहे आणि तीच बाधा लावत आहे. अगोदर आम्हा सगळ्यांना लावायची, आता तिनेच असं काहीतरी केलं आहे ज्यामुळे तुला बाळ होत नाही. त्यानंतरसुद्धा दोन वर्ष मी सहन करत होते. प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला माझी सासूबाई रात्री काहीतरी करायची आणि त्याच्यानंतर लिंबू, मोहरी हे माझ्या कपड्यांवर आणून टाकायची. याबद्दल मी माझ्या पतीला बऱ्याच वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र ते सुद्धा माझं ऐकत नव्हते, माझ्यावर विश्वास ठेवत नव्हते. शेवटी मला सगळ्यांनीच सांगितलं की तू त्या घरातून बाहेर पड, तुझा मार्ग तू निवड, त्याशिवाय तुझ्या आयुष्यात सुख येणार नाही. मग मी माझ्या पतींकडे बाहेर राहण्याचा हट्ट धरला, मात्र ते मान्य करत नव्हते. घरच्यांना सोडून जाणार नाही असेच सतत सांगत होते. शेवटी माझ्या सासूबाईलाही कळाले की मी घर सोडण्याच्या विचारात आहे आणि तिने अघटित असे घडवून आणले. बरोबर पौष महिना होता आणि अमावस्या होती. त्या अमावस्येला रात्री साडेबारा वाजता मी घालणारे जे कपडे होते ते तिने पेटवले. त्या कापडामध्ये तिने लिंबू टाकले. म्हणजे मला संपवण्यासाठी तिने बऱ्याच क्रिया केल्या. खरं तर जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा अर्धवट जळलेले कापड, अर्धवट जळलेले लिंबू हे सगळे मी पाहिले. खरं तर ते बघून माझे अंग थरथरू लागले. मला काहीच सुचेना, काहीच कळेना. मी माझ्या आईला हे सगळे सांगितले आणि त्यावर तिने मला सांगितले की तू असशील तशी निघून ये. मात्र निघून जाण्यासाठी सुद्धा मला चान्स नव्हता, कारण सासूबाई मला सोडत नव्हती आणि पती माझं ऐकत नव्हते. बरोबर त्या दिवशी संध्याकाळी मी आजारी पडले. अचानक मला चक्कर येऊ लागली. माझ्या डोळ्यासमोर अत्यंत अंधार जाणवू लागला. मला काय होतंय कळत नव्हतं, फक्त एवढंच की मी आता काहीतरी करणार असे मला वाटत होते. मी माझ्या घरच्यांसोबतसुद्धा फोनवरती बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच वेळेस नेटवर्क नव्हतं. माझ्या पतीने मला हॉस्पिटलला नेलं. दवाखान्यात गेल्यानंतर रिपोर्ट काढले, मात्र सगळे रिपोर्ट नॉर्मल होते. माझा बी पी अत्यंत हाय झाला होता आणि ऑक्सिजन लेवल ही अत्यंत कमी झाली होती. डॉक्टरांनी मला ऑक्सिजन लावले. माझी ही कंडिशन बघून आता माझ्या पतीच्या मनात सुद्धा शंका येऊ लागल्या. त्यांनी माझ्या घरच्यांना फोन करून माझ्या आई वडिलांना अर्जंटमध्ये हॉस्पिटलला बोलावले. माझी आई, माझे बाबा, माझी छोटी बहीण आणि माझा भाऊ अगदी सगळेच दवाखान्यात आले. डॉक्टरांनी स्वतः सांगितले, कारण काहीच कळत नाही आहे, मात्र त्यांची कंडिशन ही क्रिटिकल आहे. ताई म्हणतात, तेव्हा स्वतः त्या करणी बाधेचा चमत्कार मी बघत होते, कारण बरोबर त्या अमावस्येला तिने माझे कपडे जाळले, लिंबू जाळले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी मृत्यूच्या दारात पोहोचले. हे सगळं काही मी माझ्या आईला सांगितले. ती रडत होती, तिलाही काय करावे कळत नव्हते. अशातच माझी आत्या, जी मुंबईला राहते, माझ्या आईने आत्याला फोन केला. खरं तर तिने हॉस्पिटलचा ॲड्रेस विचारण्यासाठी तिला फोन केलेला, मात्र घडलेली हकीकत तिने तिला सांगितली आणि तेव्हा आत्याने तिला सांगितले, काळजी करू नको, तुला मी स्वामींचा मंत्र सांगते, तू स्वामींचा मंत्र म्हण आणि तारक तीर्थ बनव, ते तिला प्यायला दे, तिच्या अंगावर शिंपड, त्याने सगळं काही ठीक होईल. आत्याचा फोन ठेवला आणि तिने सांगितल्याप्रमाणे माझ्या आईने तारक तीर्थ बनवले, माझ्या अंगावर शिंपडले आणि मला प्यायला दिले. त्यासोबतच तिने माझ्या I C U रूममध्ये तारक मंत्र लावला. तारक मंत्रानंतर तिने कालभैरव अष्टकम लावले. कालभैरव अष्टकम आणि तारक मंत्र जवळपास दिवसभर मी फक्त आणि फक्त हे दोनच मंत्र ऐकत होते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझे रिपोर्ट नॉर्मल आले. आता बी पीही कंट्रोलमध्ये होता आणि ऑक्सिजन लेवलही बरी होती. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की आज दोन दिवस झालेत, अजूनही त्यांच्या आजाराचे निदान लागले नाही, मात्र आता त्या व्यवस्थित आहेत आणि तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. तिथून आमच्या स्वामी सेवेची सुरुवात झाली. आता बरंच काही माझ्या पतीलाही कळून चुकलं. घरातलीच माझी सासू मला त्रास देत होती, मला संपवण्यासाठी अनेक कटकारस्थानं करत होती. मग त्याच्यानंतर आम्ही घराबाहेर पडलो. त्यानंतर आम्ही सुरुवातीला एक छोटीशी रूम भाड्याने घेतली आणि तिथे राहू लागलो.
जेव्हा जेव्हा सुट्टी असायची तेव्हा आम्ही गावी यायचो, पण त्याच्या व्यतिरिक्त मात्र आम्ही रूमवर असायचो. जसे आम्ही बाहेर पडलो त्याच्या चार महिन्यातच मी प्रेग्नंट राहिले. जिथे सात वर्ष मला बाळ होत नव्हते तिथे त्या घरातून बाहेर पडल्यावर चार महिन्यांनी ही गोड बातमी आम्हाला मिळाली आणि आमच्या आयुष्याचे कुठेतरी सोने झाल्यासारखे वाटले. आम्ही अत्यंत आनंदात होतो. मला बरोबर सातवा महिना होता आणि त्या सातव्या महिन्यात मला बघण्यासाठी म्हणून सासू आली. मला वाटलेलं आता तरी ती सुधारली असेल, आता तरी सगळं व्यवस्थित असेल. मात्र तिला अजूनही माझं चांगलं बघवत नव्हतं. जशी सासूबाई माझ्या रूमवरती आली, तुम्हाला सांगते, त्या दिवशी पौर्णिमा होती आणि संध्याकाळी साडेसात वाजता मला ब्लडिंग सुरू झाली. आता काय केलं माहिती नाही, पण त्याच दिवशी हा प्रकार घडला. मी माझ्या पतीला फोन केला, ते कामावरून आले आणि तसेच मला घेऊन हॉस्पिटलला गेले. खरं तर डॉक्टरांनी सांगितले पुन्हा एकदा खूप मोठी रिस्क आहे, आपण दोन टेस्ट करूयात, त्यातली एक तरी टेस्ट ही जर पॉझिटिव्ह आली तर आपल्याला अबॉर्शन करावं लागेल. आम्ही दोघेही थक्क होतो. पुन्हा एकदा हे मोठं संकट आमच्यावर आले होते. पहिली टेस्ट केली आणि पहिलीच टेस्ट पॉझिटिव्ह आली. अजून दुसरी टेस्ट बाकी होती, पण डॉक्टरांनी सांगितले की आपल्याला अबॉर्शन करावं लागेल. त्यानंतर पुढची दुसरी टेस्ट केली आणि ती टेस्ट मात्र निगेटिव्ह आली. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की आपण उद्या सकाळपर्यंत वाट बघूयात, जर ब्लडिंग नाही थांबलं तर मग आपण पुढची प्रक्रिया करूयात. दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही हॉस्पिटलला गेलो. डॉक्टरांनी मला ॲडमिट केले आणि त्या दिवशी माझे जे ब्लडिंग आहे ते थांबले. जी टेस्ट होती तीसुद्धा निगेटिव्ह आली. कारण त्या दिवशी त्या रात्री जेव्हा मला ब्लडिंग सुरू झालं तेव्हा मी पुन्हा एकदा तारक तीर्थ केलं. मी रात्रभर tarakmantrra ऐकत होते. मी रात्रभर श्री स्वामी समर्थ महाराजांचे भजन ऐकत होते, महाराजांचा ऐक्य मंत्र ऐकत होते आणि शेवटी स्वामी माझ्या मदतीला धावून आले. माझ्या बाळाला त्यांनी सुखरूप ठेवले. त्यानंतर जे काही होते माझ्या सासूबाईंना सगळे काही सांगितले. तुम्ही का अशा माझ्यासोबत वागत आहेत यावरून मी त्यांना सुनावले, पण त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे काही उत्तरे नव्हती, कारण त्यांना कळून चुकले मी जे काही करत आहे ते माझ्या सुनेला माहिती होत आहे. त्या दिवशी त्या निघून गेल्या. त्याच्यानंतर काहीच महिन्यात माझी डिलिव्हरी झाली. माझं बाळ उत्तम आहे.
आज मी सुखात आहे, आनंदात आहे. खूप मोठी बाधा झाली होती. माझं बाळ न राहण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. मी स्वतः संपावी म्हणून अनेक षडयंत्र रचले, पण स्वामी सेवा माझ्या नशिबात होती आणि स्वामींच्या कृपेने मी मात्र सुखरूप राहिले. माझ्या बाळाचा जन्म गुरुवारी झाला. जसं बाळ झालं त्याच्या सहा महिन्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले त्याला अक्कलकोटला घेऊन गेलो आणि माझ्या बाळाचं नावसुद्धा मी स्वामीच ठेवलं. खरंच स्वामी शक्ती अगाध आहे, स्वामी लीला अफाट आहे, हे क्षणोक्षणी आम्हाला कळून चुकलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अंगावर शहारे आणणारा बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याच घरातले लोक आपल्यावर उठतात, आपल्याच घरातले लोक आपल्याला त्रास देतात. आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो तीच लोक आपल्याशी अशी वागतात. मात्र कोणी कसंही वागू, आपण स्वामींचं नाव घ्यायचं, आपण स्वामी सेवा करायची, स्वामींचा धावा करायचा, कारण आपल्याला सगळ्या संकटातून बाहेर काढणारे, आपल्याला प्रत्येक दुःखातून लांब करणारे जर कोणी असतील तर ते आपले स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.